नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील प्रमाणे आहे. घाटंजी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 2000 क्विंटल, कमीत कमी दर 7600, जास्तीत जास्त दर 8075 आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8080 आणि सर्वसाधारण दर 7855 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक 277 क्विंटल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 7560 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7600 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक 485 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 221 क्विंटल, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 826 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक 122 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 6000 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 8050 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024ला कापसाची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 6000 क्विंटल, घाटंजी बाजार समिती आवक 2000 क्विंटल, पारशिवनी बाजार समिती आवक 826 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 500 क्विंटल आणि आष्टी वर्धा बाजार समिती आवक 485 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 1 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 8633 क्विंटल आणि आज दिनांक 2 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 10,540 क्विंटल, म्हणजे इथे एकूण 1907 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 1 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7810 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 2 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7855 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 45 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.